चला टॉससाठी यायचं आहे खडकी आणि चापेवाडी ब. खडकी संघ जर उपस्थित झाला नाही मॅच नंतर तर आपण दुसऱ्या राऊंडचा सामना खेळून घेऊया. परंतु ही इनिंग संपेपर्यंत जर खडकी संघ आला तर आपण रेग्युलर मॅच खेळूया. पॅनल्टी सहजासहजी कोणाला देता येणार नाहीये. जे काही निर्णय असतील ते तुम्ही आयोजकांशी संपर्क साधा. आमचं जे कार्य आहे ते आम्ही करतो. जो आमच्यापर्यंत निर्णय पोहोचतो तो आम्ही तुमच्याशी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, जे आयोजक आम्हाला आमच्या कानापर्यंत पुकारतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पुकारण्याचा प्रयत्न करतो. हा फटका इथे मात्र फसला गेलाय. जयराम आहे त्या ठिकाणी, जयरामकडनं चुका अजिबात नसतील. फलंदाज होईल बाद. Jitesh back to pavilion. हा फटका इथे मात्र फसला जातो. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. What catch. लगातारचे दोन विकेट दोन चेंडूवर या ठिकाणी मिळत असताना गोलंदाज गणेश उघडेला.
हाही चेंडू इथे मात्र या सिटीज आउट. रनआउटच्या स्वरूपात तिसरी विकेट लागत असताना टीम नालदेवाडी संघाला तिसरा धक्का. बॅट्समॅन या ठिकाणी आपण पाहतोय विलास आउट होताना, रोहिदास आउट होताना, माफी असावं, खूप स्वस्तात या ठिकाणी बाद झाला गेलाय. खडकी संघ. सागर मित्र लवकर जायचंय, धावत जायचंय थोडं. आपण या ठिकाणी पाहतोय लगातारचा तिसरा विकेट या ठिकाणी येत असताना आपण पाहतोय टीम नालदेवाडी या संघाला. सिंगल धाव सिंगल धाव घेण्याचा प्रयत्न होता, परंतु त्या ठिकाणी रनआउटच्या स्वरूपात मात्र बाद व्हावं लागलं फलंदाजाला. या ठिकाणी आपण पाहतोय हा चेंडू इथे मात्र आपण पाहतोय चांगला आहे. खडकी संघ आल्याची नोंद करा. खडकी संघ. हाही चेंडू इथे मात्र चांगला आहे. डॉट चेंडूची सांगता लगभग या चौथ्या दिवसामध्ये मेडन ओव्हर पाहायला मिळेल का टीम चिंचवली संघाच्या गोलंदाज गणेश कडनं? शेवटचा चेंडू शिल्लक, अद्याप पाच चेंडू डॉट फेकी केल्या, त्यामध्ये एक रनआउटची विकेट, दोन विकेट त्याच्या नावावर आहेत. हाही चेंडू, what a performance. येणारे चेंडू असतील अठरा आणि सत्तेचाळीस धावा. गणेशच्या गोलंदाजीवर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो. मेडन ओव्हरची.